नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला परत दुसरा उपाय सांगणार आहे, जो शेळींच्या तोंडावर मावा येतो किंवा त्या कवळ्या गवतमध्ये जखम होतात, तर त्या जखमेवर उपाय घरगुती सांगणार आहे मी. तर अगोदर मी तुम्हाला हळद आणि खोबऱ्याचं तेलमध्ये सांगितलेलं होतं. तर आता दुसरा उपाय इथं आहे बघा, आता घेतलेला मी. तर एक कप घेतलेला आहे आणि या कपामध्ये आता आपल्याला हळद टाकायची. 1.5 चम्मच हळद घेतलेली मी आणि इथं तूप घेतलेलं आहे मी, आपलं गावरानी तूप घ्यायचं आहे. आणि याच्यावर जास्त औषधे वगैरे राहत नाही, हाच उपाय राहतो जास्त. तर परत मी छान असं मिक्स करून घेते. तुपामुळे काय तर पटकन जखम कोरडी होते, कारण हळद जखम कोरडे करायचं काम करते. तर बघा मी असं पातळ केलेलं आहे आता. आणि आता जे आपल्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांच्या तोंडाला लावायचं आहे आता. तर बघा आता ह्या पिल्लूला तोंडाला असं कोवळं गवत उभरलेलं आहे. आता याला आपल्याला तूप आणि हळद लावायची. आणि इथं बघा मी कापड घेतलेला आहे छोटासा, तुम्ही कापूस घेतला तरी चालेल. आणि त्याला असं घट्ट पकडायचं आहे, कारण ते लावू देत नाही. आणि अशा प्रकारे आता लावायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे आता लावून दिलेलं आहे. आता सगळ्या शेळींना असं लावायचं आहे आता. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.